आज आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य होऊन सत्याहत्तर वर्ष झालं. ह्या स्वातंत्र्यासाठी अनेक क्रांतिकारक हुतात्मे झाले. अनेक क्रांती ज्या क्रांतिकारक हुतात्मे झाले त्या लोकांचं जे स्वप्न होतं की माझ्या स्वप्नातला भारत कसा असला पाहिजे, आज तशा पद्धतीचं इथं आम्हाला तरी समजून येत नाही. त्यावेळी आम्हाला ब्रिटिशांच्या विरोधात त्या क्रांतिकारकांना लढावं लागलं आणि आज इथं कालं सरकार बसले, त्या काल्या सरकारच्या विरोधात आम्हाला लढावं लागते. दुर्दैव असं आहे की त्यावेळी स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये आमचे पोलीस बांधव वर्दी काढून आणि त्या लढ्यामध्ये सामील झाले होते, परंतु आज आम्ही जेव्हा ह्या माजलेल्या अधिकाऱ्यांच्या विरोधात लढतो तेव्हा हेच आमचे पोलीस बांधव आडवे येतात. आज तुम्हाला सांगतो, स्वातंत्र्याला सत्याहत्तर वर्ष झाल्यानंतरसुद्धा जर एखादी गरोदर बाईचं जेव्हा ऑपरेशन होते डिलिव्हरीच्या दरम्यान आधार कार्डासाठी तिला किती वेदना सहन कराव्या लागतात, आधार कार्डासाठी ते त्यांचा जीव धोक्यात घालावा लागतो. काशामधलं आत्ताचं उदाहरण आहे. तर सरकार हे आदिवासी आणि आपल्या जनतेच्या नंतर सरकार आलेलं आहे. सरकार येण्या अगोदरपासून इथला आदिवासी हा इथे आदिवासून वास्तव्य करणारा आदिवासी आहे आणि जर सरकार आता येऊन आदिवासींकडनं इथल्या आधार कार्ड आणि रेशन कार्ड आणि कागदपत्र मागत असेल तर हे किती दुर्दैव आहे. सरकारचं काम आहे की त्यांना त्यांचे मूलभूत अधिकार पोचवले पाहिजेत. हे अधिकार पोचवण्यापासून सरकार वंचित ठेवतं आहे आणि त्यासाठी आम्ही सतत आंदोलन करतोय. आणि आंदोलन केल्यानंतर जे काय आमच्या कार्यकर्त्यांना त्रास सहन करावा लागतोय त्या मोठ्या प्रमाणात आज लोकांना त्रास होतोय. ह्याच्यासाठी आज आमचं इथे आंदोलन होतं. त्या आंदोलनाच्या दरम्यान आम्हाला सांगितलं की तुम्ही शिष्टमंडळ घेऊन या, आपण तुमचे विषय सोडवू.